तुम्ही झेंडू उपटताय पण मला लय दुःख होतंय.
का हो?
मग काय, एवढी चांगली फुलं काढून टाकायला असं मन होत नाही ग पोरे.
फुलं लय छान असतात.
हो ना.
हो.
आपण परत लावू कधीतरी पुढच्या वर्षी.
एवढा सुंदर झेंडू का बरं उपटत असाल तुम्ही? हा.
सुंदर आहे.
व्हिडिओ बोलतो व्हिडिओ.
हो, नको आहे. आता कियारा
अगं बाई, ते गाणं हिंदी आहे, परदेसिया परदेसिया. तू त्याचं मराठी गाणी कसं काय केलंस काय कळना मला. या. आणि तू काय म्हणती सखिया, मराठी गाणं चक्क त्या हिंदी गाण्याचं तू मराठी गाणं केलं.
कसं काय मराठीच आहे. गाणं काय म्हणले पण मी आता? हो बाई, मला सांग ना, काय गाणं म्हणले का मावशे? हो खरंच काय म्हणले सुप्रिया? काय ग गाणं?
परदेसिया परदेसिया. नाही हो, खराब झालाय पावसानं. हे बघा ना, मध्ये मध्ये सगळा खराब झालाय. एखादं झाड चांगलंय फक्त.
रडू नको बाळा.
काय साळुंखे, काय चाललंय?
चाललंय, तारकाटी सोडवतोय, झाडू काढायचं चाललंय.
सुपर काय करतो सुपर?
झेंडू काढते. आम्हाला दुसरं काहीतरी लावायचंय ना इथं.
अय्या.
तारा गुंडाळून. बघ बघ बाई आता काय. अगं आई मारावी मावशी उरावी म्हणून तर म्हणलंय.
बायडा मावशी.
ए, बुतडू नको ते. बाजूला काय.
लक्षात ठेवा, त्यांच्या बाजूने बोललास याद राखा. मी आज काम केलं नाही तर लगेच तुम्ही मला बोलून दाखवलं. सांग ग, सांग. बेनलं नाही मग अशी मी. हे बघा हो, जे माझ्या कपॅसिटी प्रमाणे जमल तेवढंच काम करते. आपलं तसं बोलणंच आहे, आधीच घरी ठरलेलं असतं. काय हो?
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. मी पाण्याला जाते. ए मावशी, नको बा बोलू.
पाणी घेऊन येते.
हा, लढू नका बाळा, मी पाण्याला जाते.
आता जमेनच मला उपटायला तर काय करू मी?
तू क्या जाने तेरी खातिर कितना.
अयो नाही.
उपटताय का?
उपटाला उपटाला.
तर बाई.
खरंच आजचं हे काम मला जमलेलं नाही. कसं आपलं खरं बोलावं है ना? हा? शक्यच नाही मला उपटणं.
बास बास, आता लय केलं.
असं ते
बास, लय काम झालं.
काय खरंय?
जे आपल्याला होतं तेच करावा, जे होत नाही ते करूच नाही. हो का नाही?
हा, मग तुला पण माहिती आहे, आपण असं गप बसली नसती मी. होईनाच मला तर काय करू मग.
हो, जे होतंय ते कचून करायचं.
बास बास बास, आज आज सुनीता पार्टीच उद्या माझ्याकडनं तुला. बायडा मावशीने दगा दिला आज मला माझी बाजू बदलून.
काय बिर्याणी का?
काय आहे पण पार्टी?
बिर्याणी करूया की. झेंडू उपटून झाला सगळा की.
बर बर.
आम्ही नुसतं सुपरवायझर आहे. मी टाकू का हो झेंडू मग बाहेर?
टाकू शकतच नाही, ओझच आहे ते पण.
अगं बाई,
चुरा लिया है तुमने जो दिल को.
पार ढेपाळलंय म्हटलं दिवसभर काम करून करून. तोंड बघा कसं झालंय.
तो एवढा ताण घ्यायचा.
फायनली सगळा झेंडू काढला.
सकाळी 8 वाजल्यापासून आता 6 वाजले.
हो ना, दिवसभर.
4 तास.
कॅमेरामॅन, आमचा कॅमेरामॅन इकडे ये. मस्त वाटायला लागलं ना आता.
हो.
फायनली सगळा झेंडू उपटून झालाय.
चला टाटा, सुट्टी झाली.
बाय बाय.
टाटा.
आले आले, मी पण आले. आता उद्याचं नियोजन आता सांगितलं, उद्याचं प्लॅन पण झालेला आहे. तर नेते मी आलेच.